Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर मी आले आपल्या स्टॉलवरती. तर बघा, आणि 9:15 9:30 होत आहे आणि अजून एकही गिऱ्हाईक आलं नाही आहे. हे आले, ते नाश्ता केला आहे, मेंदूवडा. काय खाणार आहे का अजून? तर माहिती आहे का, एकही गिऱ्हाईक आलं नाही, एकच गिऱ्हाईक आलं, मेंदूवडा खाल्ला आणि गेलं. तर आपलं डेलीचं असतं जे असतं तेच असतं. आज चेंजेस केलं, मेथीचे पराठे बनवले. म्हणजे मेथीचे थेपले जे असतात ना, कोणी थेपले म्हणते, कोणी पराठे म्हणते, तर कोणी मेथी चपाती म्हणते किंवा चपाती मेथी, असं काहीतरी वेगवेगळं काय काय म्हणतात. त्याच्यातून मी एक बनवलं आहे मेथीचे पराठे. तर मोंटूला, मानसीला, मोंटूच्या पापांना, या तिघांना खूप आवडतात ते. खूप काय म्हणजे बनवलं ना एक जोडी मेथीचे तर ते तिघं बापले का संपवून टाकतात. इकडे मी बनवते, इकडे खातात, इकडे मी बनवते, इकडे खातात. एकदम गरम गरम पाहिजे त्यांना, दह्यासोबत तर एक नंबर लागतात. तर ते बनवले आज. बॅटर काल बनवून ठेवलं होतं रात्रीचं आणि आज ते बनवले. मानसीच्या पप्पांनी खाल्लेत. तर मानसीच्या पप्पांनी खाल्लेत आणि ते गेले, निघून गेले. उरले मोंटू, आता मोंटू खाईल आणि बघू आता विकल्या जातं का नाही विकल्या जातं. विकल्या गेल्या तर बनवायला मजा येते, म्हणजे वाटतं माणसाला की बनवावं, आणि विकल्या नाही गेलं ना वाटत नाही की बनवावं म्हणून. तर मेथीचे थेपले, इडली, मेदोळा, पोहे, साबुदाणा, उपमा आणि मेथीचे पराठे एवढ्या चिजा बनवल्या. आणि सांबार चटणी तर असतेच असते. तर एवढं सारं बनवलं. आता बघते गिऱ्हाईकाची वाट केव्हा येतात काय नाही माहिती. आणि मूर्खाचा बाजार असतो जो भनभन चालू करतो, तर त्याच्यासाठी पण वेगळं असतं की त्यांना भनभन करू द्यायचं, काय लक्ष द्यायचं नाही. दिवसाची सुरुवात चांगली होती तर पण दुपार संध्याकाळ एवढी म्हणूच जाते ना का विचारायचं काम नाही. आपण म्हणतो ना सकाळी सकाळी एखाद्या वेळेस कोणाचं तोंड पाहिलं तर तसंच होतं माझं. तर समोर माहिती आहे का असं दिसतात ना, हसू येतं पाहिलं ना समोर कोणाकोणाला का हसायला येतं. आणि रोज कोणी ना कोणी असं हसवतं ना की काय पण हसत राहतं, म्हणजे जोक होतोय. कोणी काय विचारतं, कोणी काय विचारतं. तर असा दिवस जातो, मजा येते बरं का, भारी वाटतं. घरी राहिल्यापेक्षा बाहेर आलेलं ना केव्हाही बरं बरं वाटतं, भारी वाटतं.
हो, मोंटूने काय आणली? चप्पल आणली माझी बघा. मी तशीच आली बिना चप्पलची ना, तर मोंटू चप्पल घेऊन येतोय माझी. तर मग ते पायाला टोचतंय दगड. बघा. तर माहिती आहे का, अचानक गिऱ्हाईक आले ना, मोबाईल खाली ठेवावं लागतं आणि मग काय पहिला गिऱ्हाईक हँडल करावं लागतं आणि मी करते. तर माहिती आहे काय झालेलं, आता एक काका नाश्ता करून गेलेत आणि त्यांच्याकडे बघतात तर 500 रुपयाची नोट आणि बोलले, आता काय करू मी? मी बोलले, जावा तुम्ही, आता काय टेन्शन नका घेऊ आणि नंतर तेव्हा जेव्हा येतील तेव्हा तुम्ही इकडे जेव्हा येणार तेव्हा. तर ते काका पण, त्यांना पण बरं वाटलं, ते गेले मेडिकलवर आणि तिथून त्यांनी सुट्टे केलेत आणि सुट्टे करून मला आठवणीने आणून दिले. तर असे काही काही छानसे गिऱ्हाईक येतात बरं काय, खूप छान वाटतं असे गिऱ्हाईक घेऊन गेल्यावर. तर आजचा दिवसाची सुरुवात अशी झाली. संध्याकाळ कशी होती माहिती नाही आहे, दुपार कशी होती माहिती नाही आहे. तर पुढे स्टॉलसोबत माझ्यासोबत काय काय होतं, काय काय नाही होत ते मी तुमच्यासोबत सांगणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.